खुश खबर, खुश खबर, खुश खबर. नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. काय खुश खबर देणार आहे, थोडा धीर धरा, सांगते. Arpana Mhatre चॅनलवर तुम्ही आमच्या Bhandari स्पेशल रेसिपीज पाहत असतात, जसं की वालवांग्याची भाजी, भानवलं, कोंबडी वडे, कोलीम अशा वेगवेगळ्या रेसिपीज मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत आणि त्या रेसिपीजला तुम्ही खूप छान प्रतिसाद सुद्धा दिलेला आहे. त्याचबरोबर ह्या रेसिपीसाठी लागणारे गरम मसाले, Bhandari स्पेशल मसाले हे तुम्हाला नेहमीच हवे असतात. तर हे सर्व तुम्हाला लवकरच मिळणार आहे आणि तुम्हाला ही सुवर्ण संधी लवकरच येत आहे. हो, Bhandari खाद्य मेळावा पुढच्या आठवड्यात पुढच्या रविवारी आहे. त्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि तिथे तुम्हाला काय काय घेता येणार आहे, काय काय पाहता येणार आहे ते सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा Bhandari खाद्य मेळावा आयोजित केलेला आहे. Bhandari खाद्य मेळाव्याची जेव्हा मी व्हिडिओ टाकते तेव्हा बऱ्याचशा कमेंट्स येतात की हा खाद्य मेळावा कधी असतो हे आम्हाला आधी सांगण्यात यावं किंवा आम्हाला हे सर्व कुठे घेता येईल याबद्दल विचारणा केली जाते. म्हणूनच मी खास एक 5-6 दिवस आधी हा व्हिडिओ बनवत आहे, जेणेकरून Vasai विरारमधील सर्व माझ्या मैत्रिणींना ह्या खाद्य मेळाव्याचा आस्वाद घेता येईल. ह्या खाद्य मेळाव्यात जाऊन वेगवेगळे Bhandari पदार्थ चाखता येतील, घेता येतील, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या गृहोपयोगी वस्तूंची खरेदी करता येईल. तर चला पाहूया हा खाद्य मेळावा कधी कुठे आहे आणि तिथे तुम्हाला काय काय मिळणार आहे. माझ्याकडे खाद्य मेळाव्याचं हे पॅम्पलेट आहे, हे मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तसेच तुम्हाला स्क्रीनवर ह्याचा फोटो सुद्धा दिसणार आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून सविस्तर माहिती करून घेऊ शकता. चला तर मग पाहूया. जय Bhandari. शेषवंशीय क्षत्रिय Bhandari समाज विश्वस्त मंडळ वसई आयोजित भव्य Bhandari खाद्य मेळावा. आपणास सहर्ष कळविण्यात येते की Bhandari मांसाहारी व शाकाहारी खाद्यपदार्थांचा व गृहोपयोगी वस्तूंचा खाद्य व विक्री मेळावा रविवार दिनांक 23 मार्च 2025 रोजी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत आहे. तरी सर्वांनी सदर मेळाव्याचा आनंद आणि आस्वाद घ्यावा ही विनंती. मेळाव्यामधील वैशिष्ट्यपूर्ण आकर्षण म्हणजे तिथे काय काय असणार आहे ते तुम्हाला आता सांगते. मटण, खिमा, वजडी, कोंबडी वडे, कलेजी, कोलीम, मच्छी, Bhandari मसाले, वालवांग्याची भाजी, भानवलं, भाकरी, तसेच लोणची, पापड, लाडू, चिवडा, कुरडया इत्यादी साहित्य सुद्धा तुम्हाला तिथून विकत घेता येणार आहे.
महिलांसाठी खास गृहोपयोगी वस्तू सुद्धा इथे असणार आहेत, ज्या तुम्ही दिवसभर तिकडे खरेदी करू शकता आणि तिथेच दोन वेळ जेवण नाश्ता सुद्धा करू शकता. तर imitation jewellery, designer kurti, purses, सरबत वेगवेगळ्या प्रकारची, टपरवेअरचे वस्तू तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर गृहोपयोगी विविध उत्पादनं तुम्ही तिथे घेऊ शकता. शेषवंशीय क्षत्रिय Bhandari समाज विश्वस्त मंडळाचे माननीय अध्यक्ष श्री नितीन जगन्नाथ ठाकूर तसेच समस्त माननीय पदाधिकारी व समस्त माननीय विश्वस्त मंडळ ह्यांनी सर्वांना खाद्य मेळाव्यासाठी उपस्थित राहण्याची विनंती केलेली आहे. आणि हा मेळावा कुठे आहे तर शेषवंशीय क्षत्रिय Bhandari समाज विश्वस्त मंडळाचे अनंतराव ठाकूर नाट्यगृह, पारनाका, Vasai येथे हा खाद्य मेळावा आहे. आणि पुन्हा एकदा सांगते, 23 मार्च 2025 रोजी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत हा खाद्य मेळावा असणार आहे. तसेच खाद्य मेळाव्यात गेल्यानंतर तिथे वेगवेगळे Bhandari खाद्यपदार्थ खाल्ल्यानंतर, त्यांचा आस्वाद घेतल्यानंतर तुम्हाला जर ते खाद्यपदार्थ घरी बनवायचे असतील तर त्या सर्व खाद्यपदार्थांच्या रेसिपीज तुम्हाला Arpana Mhatre चॅनलवरती मिळणार आहेत. त्यामुळे Arpana Mhatre चॅनल जर तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तसेच आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या मित्रमंडळींबरोबर आणि आपल्या नातेवाईकांबरोबर नक्की 23 तारखेला ह्या खाद्य मेळाव्याला भेट द्या. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.